रघुनाथ दादा प्रणीत शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीच्या जिल्हा अध्यक्षपदी विजय माळी यांची फेरनिवड. रघुनाथ दादा प्रणीत शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीच्या सांगली जिल्हाध्यक्षपदी वांगी तालुका कडेगाव येथील विजय माळी यांची फेरनिवड करण्यात आली. या निवडीचे पत्र इस्लामपूर येथे शेतकरी संघटनेच्या राज्य कार्यकारिणी बैठकीवेळी संघटनेचे प्रमुख रघुनाथदादा पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. विजय माळी हे या अगोदर युवा आघाडीचे सांगली जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत होते. त्यांनी केलेल्या चांगल्या कामाची पोचपावती म्हणूनच त्यांची फेरनिवड झाल्याचे बोलले जात आहे. विजय माळी यांच्या वडिलांचे कार्य हे नेहमी शेतकऱ्यांच्या हिताचे आहे. त्यामुळे विजय माळी यांनी सुद्धा लहानपणापासूनच शेतकरी चळवळीला योगदान दिले आहे. शेतकऱ्यांसाठी ऊस दर, दूध आंदोलन, विजेचे प्रश्न, पीक विमा, अतिवृष्टी अशा अनेक आंदोलनात विजय माळी हे नेहमी सक्रिय असून शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून ते शेतकरी चळवळीत मोठ्या ताकदीने काम करत आहेत. त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याची रघुनाथदादा पाटील यांनी दखल घेऊन विजय माळी यांची निवड शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी केली आहे. या निवडीबद्दल विजय माळी यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.